राज्यसभेची उमेदवारी एका सर्वसामान्य कार्यकर्ता दिली मला, हे सोपं नाही आहे, हे मी विसरलेलो नाही आहे. म्हणून या पक्षात मी एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून, शिवसेने म्हणून काम करा. परत उपनेते पद म्हणून तुम्ही काहीच जण विश्वास घेणार असाल तर कशाला पाहिजे ना ते पद?
राज्याचं लक्ष पूर्ण असताना, असताना सर्वसामान्य काम कार्यकर्ते पुन्हा राज्याचं पूर्ण लक्ष यासारख्या अनेक इतकं सगळं होत असताना केवळ जिल्ह्याच्या युतीवर नाराज सुद्धा पदाधिकाऱ्यांनी मान्य आहे. एकदा किंवा सर्वात गंभीर वाद इतरत्र पक्ष आहे, अशावेळी तुम्ही एखादी विरोधकांना संधी देता असं मला वाटतं.
नाही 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 नाही, मी उपनेते पदाचा राजीनामा देतो, मी पक्षाचा राजीनामा देत नाही.
तर अशा पद्धतीचा अंतर्गत वाद जर चव्हाट्यावर तर मग विरोधकांना हे सूट द्याल ना.
नाही, आता
एकीकडे पक्ष अत्यंत असताना अशी आपली भूमिका आहे.
नाही, आता केलं तर मग काही इलाज नाही, स्वीकारा पाहिजे मला,
याचा याच्यासाठी
मला स्वीकारा पाहिजे, कारण माझ्यावर एवढा विश्वास साहेबांचा आहे, कुटुंबाचा विश्वास आहे मला. मी काय म्हणतो की त्यांना दोष देत नाही आहे. ज्या लोकांनी आतापर्यंत जे केलं, या उमेदवारीचा असू देत किंवा पदाचा असू देत, मी पदाधिकारी नेमलाय राग नाही आहे. ह्या लोकांना आम्हाला एकत्र घेऊन तुम्ही घ्या ना विश्वास आहे. ते नेते, ते युवा सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर मी बोलणं योग्य नाही. ते त्यांच्याबद्दल
या
नाही काय कल्पना कळेल मला, ते काय ते नेमकं काय ते कळेल मला. निवडीवर माझा आक्षेप सतीवर नाहीच आहे. निवड प्रक्रिया
निवडणूक
निवड प्रक्रियेमध्ये मला, मी म्हणतो कमीत कमी आम्हाला विचारा तरी. तुम्ही सगळं झाल्यानंतर मग मला सांगताय काय ते त्याच्यातले प्रमुख सांगतायत की आम्ही असं का ठरवलं. आता तुम्हाला लोकसभेत, दोन्ही लोकसभेत तुम्हाला समन्वय नको म्हटलं मला, ते लोकसभेत समन्वय म्हणजे मला असं नको ना काय. मला ज्या पक्षात अखंडपणे 36 वर्षात राहून असं होणार असेल आणि शेवटपर्यंत मी जसे प्रभू रामचंद्राच्या पायाखाली हनुमान बसले तसे मी उद्धव साहेब राहणार आहे. मी कुठल्याही विरोधकाच्या बळी जाणार नाहीये, गेलेलो नाही, जाणार नाही. अनेक फोन येत आहेत कालपासून, पण गेलो नाही. मी उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणूनच कायम आयुष्यभर मी काम करणार.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.